एक वेळ बारावीला दोन मार्क्स कमी पडले तर चालते दहावीला नापास झाला तरी चालेल पोरा नाही तुला डॉक्टर होता आलं तरी चालेल नाही तुला इंजिनियर होत आलं तरी चालेल नाही तुला वकील होत आलं तरी चालेल आणि अगदी शेवटच्या गावच्या भाषेत सांगतो बाग आयुष्यभर बापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल बेहत्तर पोरा पण आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळं तुझ्या बापाला मान खाली घालावी लागल पोरी आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळं तुझ्या बापाला मान खाली घालावी लागल ए कारण मेल्यानंतर बापाला जाळतात चूक ए पुरी मेल्यानंतर बापाला जाळतात मेल्यानंतर बापाला जाळत नाही तर पुरी मेल्यानंतर त्याच फक्त आणि फक्त निर्जीव शरीर जाळतात मेल्यानंतर त्याचा फक्त आणि फक्त निर्जीव शरीर जाळतात पण जर तुमच्यामुळं तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली तर रोज बापाची चिता घरात जळत असते पोरीनो रोज बाप मरत असतो आणि त्या चित्तेला रोज आपण अशी अग्नि देत असतो आणि आपल्या डोळ्यात ते जिवंत बाप रोज मरत असतो पोरीनो आपल्यामुळं आणि जिवंतपणीच मरण लय वाईट असतय पुरी लई वाईट असतय बघ ए म्हणून सांगतोय बघ बापाच्या उंचे एवढी उंची झाली आणि बापाचं चप्पल तुला बसायला लागला म्हणजे बापा एवढ्या वेदना तू कधीच सहन करू शकत नाहीस पुरी ए या एकविसाव्या शतकामध्ये तुम्ही सगळं जग मुठीमध्ये घेतलं साहेब जास्त वेळ तुझा घेत नाही बाग डायरेक्ट तुझ्या आज मनाचं ऑपरेशन करून टाकतो बघ तुझ्या काळजामध्ये आज बाप फेरून टाकतोय बाग या एकविसाव्या शतकामध्ये सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं पोरीनं सगळं जग तुमच्या हातामध्ये मोबाईल आला इंटरनेट आला सोशल मीडिया आला व्हॉट्सअप आलं फेसबुक आला इंस्टाग्राम आला, आला ए, साता सता समुद्रापलीकडे अमेरिकेमध्ये काय चाललंय का एका सेकंदाला तुम्हाला इथं बसून कळता मुंबईमध्ये काय सुरू आहे एका सेकंदात तुम्हाला इथं बसून कळता ए पोरी ना ए, तुझा एखादा मित्र मैत्रीण कोसो दूर जर तुझ्यापासून दूर असेल तर ए तू व्हिडिओ कॉल करतेस बघ व्हिडिओ कॉल करतेस व्हिडिओ कॉल करतेस आणि तुझ्या मैत्रिणी आहात तुम्ही जगमुठीत घेतलाच पाहिजे आणि पोरी ना हो। या एकविसाव्या शतकामध्ये तुम्ही सगळं जगमुठीत घेतला पण काल रात्री माझ्या आईला एकशे दोन ताप आला होता तुम्ही सगळं जगमुठीत घेतलं ग पण काल रात्री माझ्या आईला एकशे दोन ताप आला होता तो एकशे दोन ताप अंगावर काढत तिनं मला शाळेसाठी डबा करून दिला ही आई मात्र तुम्ही विसरत चाललेला आहे पोरीनं ही आई मात्र तुम्ही विसरत चाललेला आहे तिच्या अंगामध्ये एकशे दोन ताप असतो तिच्या अंगामध्ये एकशे दोन ताप असतो तरी सुद्धा सकाळी ती उठते कारण मी जर आज माझ्या पोरगीला डबा नाही करून दिला तर दिवसभर माझी पोरगी दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल ए म्हणून ती माऊली एकशे दोन ताप अंगावर घेऊन तुला डबा करून देते ही आई मात्र तुम्ही विसरत चालला पोरीनो ए काल रात्री माझ्या बापाला ताप आला ता होता हा। काल रात्री माझा बाप अंतरुणावरती तळमळत होता हा। काल रात्री माझ्या बापाचं डोकं दुखत होता काल रात्रभर माझा बाप झोपला नाही तरी सुद्धा सकाळी उठून माझा बाप माझ्यासाठी शेतात कामाला गेला हा बाप मात्र पोरीनं तुम्ही विसरत चाललेला आहे हा बाप मात्र पोरीनो तुम्ही विसरत चाललेला आहे हे, पोरी हे, सगळं जग तुम्ही मोठी मध्ये घेतला पण ज्या आई जग दाखवलं त्या आई बापालाच तुम्ही पायाखाली घेऊ लागला पोरीनो अमिताभ बच्चनच्या नातीचं नाव काय तुला माहिती आहे भाग भाग अमिताभ बच्चनच्या नातीचं नाव तुला माहिती आहे बघ कोणता हिरो कोणत्या हिरोईन बरोबर लग्न करणार हे तुला माहिती आहे बघ हे कुठल्या क्रिकेटच्या टीमनं किती रना काढल्या कुठल्या क्रिकेटच्या टीमनं किती रना काढल्या हे तुला माहिती आहे बघ कोणी कसा बॉल टाकला हे तुला माहिती आहे कोणी कशी बॅटिंग केली हे तुला माहिती आहे पण माझा बाप माझ्यासाठी उन्हामध्ये तापला माझा बाप माझ्यासाठी थंडीमध्ये कुडकुडला माझा बाप माझ्यासाठी पावसामध्ये भिजला माझा बाप माझ्यासाठी नागडा उघडा राहिला पण माझ्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवला माझा बाप उपाशी राहिला पण मला पोट भरून अन्न खायला घातलं हा बाप मात्र पोरी तू विसरत चाललीस बघ बाप मात्र तू पोरी विसरत चाललीस ए ना हे बघ तुझ्या हातात आता ब्रँडेड मोबाईल आहे बघ पंचवीस आणि तीस तीस हजार कुठल्या पुस्तकाच्या पानावरती हे लिहिलेलं नाही बाग आणि हे तुला कुठं ऐकायला मिळणार नाही बाग जीव तोडून सांगतोय बघ कधी माझा जीव निघून जाईल मला माहिती नाही पण शेवटच्या श्वासापर्यंत सारा तुम्हाला आई बाप सांगितल्याशिवाय मी शांत बसणार नाही बघ आईला धमकी देतेस बघ सरळ सरळ आई माझ्या मैत्रिणींच्याकडे ब्रँडेड मोबाईल आहे मला दिला पाहिजेस बघ नाही दिलास काई तर मी काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेईन बघ नाहीतर मी अभ्यास करणार नाही बघ आई थरथर कापते पोरी नो हे नो आई म्हणते गप्र हे सहा महिन्यानं दिल की बाप घेऊन नाही बापाची परिस्थिती आता तर तो तू धमकी देतेस बघ मला पाहिजे म्हणजे पाहिजे तुझ्या हातात कसा मोबाईल आला तुला सांगतो बघ एका मिनिटामध्ये दिवसभर तुझा बाप कामाला गेलेला असतो बघ तुझ्यासाठी फक्त तुझ्यासाठी माझ्या पोराचं शिक्षण माझ्या आहे संध्याकाळी सात वाजता बाप घरी येतो बघ संध्याकाळी सात वाजता बाप घरी येतो आणि जेवायला बसतो बघ हे आई अण्णाचं ताट करून बापासमोर ठेवते बघ भुकावलेला बाप एक घास हातामध्ये घेतो मुखामध्ये घालतो आणि दुसरा घास हातात घेतो त्यावेळेला तुझी आई हळूस म्हणते हवं ऐकलं का पोरगीला मोबाईल घेऊन गे द्यावा लागेल नाहीतर काहीतर करून घेतो म्हणते नाहीतर अभ्यासच करणार नाही म्हणते तोंडातला घास फक्त बापाला बाहेर काढता येत नाही म्हणून तो घास बाप कसा तर गिरतो आणि हातातला घास ताटातच टाकतो तेव्हा तुझी आई म्हणते आहो जेवण तर करून घ्या की तेव्हा तुझ्या आईला तुझा बाप म्हणतो जेवता कधी जेवता कधीही येईल ग पोरगीच्या शिक्षणाचा प्रश्न आहे आणि भरलेल्या ताटावरून ये नालायकानो हराम खोरानो भरलेल्या ताटावरून तुमचा बाप उठतो आपल्या मित्राकडे जातो आणि मित्राला म्हणतो अरे माझ्याकडे एक पंधरा हजार रुपये आहेत एक दहा हजार रुपयांची गरज आहे मला पोरगीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे पुढच्या महिन्यात पैसा आलं की देतो तुझं पैसं देशील ए दुसऱ्या दिवशी तुझ्या हातात जो ब्रँडेड मोबाईल येतो ना त्यासाठी तुझा बाप त्याच्या मित्रासमोर भिकाऱ्यासारखा झुकलाय ग पोरी भिकाऱ्यासारखा झुकलाय त्या मोबाईलच्या स्क्रीन वर कुठल्या तर नालायक हिरो हिरोईनचा फोटो तू ठेवतेस पण तुझ्यासाठी नागडा उगडा राहिलेला बापाचा फोटो तुला ठेवायला लाज वाटते पोरी लाज वाटते हे